दीदी आहे आपली जोद्या. दीदी माझी सर्दीने जाम झाली. आमच्या घरात एक एक आजारी सारखं आहे. तो का तिला सर्दी झाली आणि बाहुलीला का कशी करत बसली सगळी. हो का?
घाल की कपडे त्याला.
हम्म.
कपडे घाल.
ही ही खाते मी तुम्हाला वाटेल काय आहे, शेंगा खाती है ना. तो का इकडे दिल्या. आमच्या इथं गणपती बसवतात सोसायटीत. आता आम्ही आवरून दूध आणायला चाललोय. माझ्या नवऱ्याने मी मॅचिंग केलं या, हाय का. हो का? बरं नाही लेकराला माझ्या, सर्दीने जाम आहे. गप्प नको, गार लागते. मी अशी ओढणी टाकून नेते ना तर लोकांना वाटतं की ह्या कुठं चालल्यात अशा, नाही का होतं म्हणून. आलं दाखवते लाईव्ह. आता आपण दूध आणायला चाललोय. जा अंधाराचं सकाळी. काय ग तिथं पडली का?
नाही नाही नाही.
ही एक पोरगी वैतागच देते आमची.
गाठ गाठ चुली काही.
बघा रोडचं बघा कसं झालं आहे का ड्रेनेज. असा रोडने आम्ही जातो बघा. बघा बघा, हो का, किती खराब रोड आहे बघा. कशा गाड्या चालवायच्या ती कळत नाही. इकडं पाणीपुरी भेटते. वैष्णवी ह्या बसल्या तिथं.
आज काय मी नाश्ता केला तर त्याच्यावर स्वयंपाक केलाच नव्हता. आता लवकर स्वयंपाक उरकावा लागेल. लवकर स्वयंपाक उरकावा लागेल मला. आवरून फटाकशी या सर्वांनी लाईव्ह. कसं बघतंय माझ्या नाकात, तुकू तुकू बघतंय, तुकू तुकू बघतंय. बर नाही ग माझं सोनं. तुम्ही म्हणताल नाकातलं गुदगुद केस आहे वरती अशी गेली की नुसतं गुदगुद गुदगुद होते. मला बी सर्दीच आहे, तिला बी आहे, तुझ्या पप्पाला. आम्ही तिघं पण तसं म्हणायला गेलं तर पातळ आहे.
आणि पप्पा आणि मी आणि मी.
हा, आणि मी चांगले वे.
तू चांगली नाहीये.
पप्पा आणि मी आणि
मी चांगली आहे, तू चांगली, पप्पा चांगले.
का इकडं कुठं हात गळून शूटिंग काढायचं काही सोपं काम असतंय का?
आई मी नव्हती.
इकडून तिकडून तिकडून इकडून. नको राहू दे, हात दुखल बाबू. अगं काढलेलं परत घातलंच वय. अगं अशीच करते दीदी आमची.
माझे ते तुला कळलं नाही का?
हम्म.
माझं ते तुला कळलं नाही का?
नाही कळलं तुम्हाला? शिकवते का तेवढं मला?
माझं
माझा आहे ती कला नाही करता. ओके. हॉर्न बिर्न काय वाजवायचं कळतंय का नाही बावळटाला? गाडी चालवतो या. मूर्ख माणसं असतात बाय निवळ मंदाडा भोकाची.
किती किती चाललंय.
हम्म. कुठल्या दिदीची शाळा आहे?
ही.
बरं लक्ष होतं म्हणून झालं, धडकली असते गाडी नाही तर आपली. पोरग बारकं चालवत होतं, असं मोठं नव्हता माणूस, पोरग होतं सातवी आठवीतलं, गाडी चालवतं फोर व्हीलर. हे असलं बघा. धरा दिदे, देऊ का सोडून? थांब देते. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
आता आलोय आम्ही इकडं घ्यायला, दूध घ्यायला आलोय.
भेंडी बघा म्हणजे.
थांबा थांबा.
भेंडी बघा.
भेंडी बघा,
भेंडी.
मेहंदी वय
म्हणताय.
मशीन लावलं तर सांगा बाई, आपण पातळ दूध असतं. आहे का कोण? दूध काढून ठेवलंय वाटतं. आहे का बघा बाय.
तिकडे म्हशी आहेत, इकडे गाय आहेत. चल, पप्पाचा हात धर. जा.
पप्पा.
आले. काढायचंय काढलंय? काढलंय का काढायचंय? किती वेळ लागेल? त्या दिवशी लय पातळ दूध होतं अहो. सकाळचं आहे का? पण त्या दिवशी लय पातळ होतं, तसं पातळ नको दूध.
Peacock, peacock.
Peacock नाही बाळा, तो कॉक आहे.
नाही.
पीकॉक नाही, कॉक आहे. कुठे गेला? हो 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 हो.
कुठे ग?
नाही.